भंडारा जिल्ह्याच्या राष्ट्रीय महामार्गावर अपघातात एका अस्वलाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. शिंगोरी गावाजवळ एका अज्ञात वाहनाने अस्वलीला जोरदार धडक दिली. यात अस्वलीचा जागीच मृत्यू झाला. याची माहिती वन विभागाच्या पथकाला मिळताच पथकाने घटनास्थळी धाव घेत मृत अस्वलीला गडेगाव डेपोत घेऊन जात तिच्यावर शवविच्छेदन करून अंतिम संस्कार केले. तर दुसरीकडे वन्यजीव प्रेमींनी निराशा व्यक्त करत राष्ट्रीय महामार्गाच्या दोन्ही बाजूला जाळे लावून वन्यजीवांना सुरक्षित करण्याची मागणी केली आहे.
एन एच त्रेपन्न जो भंडारा जिल्ह्यातून जातो, याच्यात नेहमी अ, जे भारी वाहतूक आहे नेहमी सुरू असते दिवस रात्र चोवीस तास. आणि आज एक मेला आज अ, एक मोठा अस्वल गेला या भागातला नर अस्वल. पण आम्ही नेहमीच बघितलं आहे की अ, साकोली म्हणा किंवा देवरीपासून भंडारापर्यंत हा जो वन्यजीव असलेला जो क्षेत्र आहे याच्यात कधी बिबट तर कधी अस्वली, कधी इतर जनावरांचा जीव जातो. आमची इतकी मागणी आहे की जसं साकोलीला देवरीला अंडरपास होत आहे, धारगावला कमीत कमी बाकी जे आपण उप- अ, उपाययोजना आहे त्या करू शकतो. त्याच्यात एक रम्बलिंग स्ट्रीप आहे, मग अ, खूप वेगाने इथून वाहनं जातात तर वेग नियंत्रक असणे, रडार फिट करणे आणि रडारमुळे जे लोक वेगाने गाड्या चालवतील त्यांना चालान ऑटोमॅटिक करणे, अशा प्रकारे वेग नियंत्रण व्हावं आणि वन्यजीवांचं रक्षण व्हावं यासाठी आमची मागणी आहे.
आज दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी एक सकाळी पाच वाजता दरम्यान आम्हाला एक कॉल आला होता की मौजा सिंगोरी येथील जो नॅशनल हायवे फिफ्टी थ्री आहे, नॅशनल हायवे सिक्स, याच्यामध्ये एक वन्य प्राणी अस्वल नर याच्या रस्ते अपघातामध्ये अ, मृत्यू झालेल्याची माहिती मिळाली. त्यावेळेस तात्काळ आम्ही आमची वन अधिकारी आणि वन कर्मचारी यांची जी टीम आहे ते मोकास्थळी हजर झाली आणि त्यांनी मृत शरीराला अ, गडेगाव व वनागार इथे हलवण्यात आलं आणि त्यानंतर एन टी सी एच्या मार्गदर्शक सूचनेनुसार या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या चमूद्वारे अ, मृत अ, अस्वल नर याचे शवविच्छेदन करण्यात आलं आणि शवविच्छेदन दरम्यान डॉक्टर निपाणे पशुवैद्यकीय अधिकारी अ, कुडसावरी यांनी त्यांनी जे प्राथमिक निक निष्कर्ष दिलेला आहे त्याच्यामध्ये मृत नर जे आहे अस्वल त्याचे अ, मृत्यू हे रस्ते अपघातात झाल्याचे निष्कर्ष दिलेले आहे.